भोळ्या शंकरा सोबत सोबत लग्न केलं न पार्वती, लग्न केलं न पार्वतीन येत सृष्टीचा कारभार, येत सृष्टीचा कारभार न बाई हाय न तुझ्या हाती, सृष्टीचा कारभार न हाय बाई न तुझ्या हाती. शंकरन बसतो काय नंदीवरी, याच्या गळ्यान मंदी सर्पन, याच्या गळ्यान मंदी सर्प, असा चून लाग बाईन त्योत पार्वतीन पती, असा चून लाग बाईन त्योत पार्वतीन पती. पार्वत्या बाईन बाई मळाचा काय पुत्र केला, मळाचा काय पुत्र केला न इथं गेली ना आंघोळीला, इथं केली ना आंघोळीला आदेश पुत्राला द्याला, इथं गेली ना आंघोळीला आदेश पुत्राला द्याला. पार्वती मातान तूत पृथ्वीची रन काय रागीन, रन काय रागीन गवळाचा काय केलाय पुत्र, मळाचा ग केलाय पुत्र न दिलाय आदेश सांगून न, मळाचा केलाय पुत्र न दिलाय आदेश सांगून ग. गणपतीन आदेश काय पुरा केला, आला त्याचा पिता न त्यानं नाही जाऊ दिला, बाई तो आला ना त्याचा पिता त्यानं नाही जाऊ दिला. माताचा आदेश यान पाळ लाग पुरा, आला भोळा त्यो शंकर आत नाही जाऊ दिला, आला भोळा त्यो शंकर आत नाही जाऊ दिला. माथ्याचा आदेश.